आई आणि बाबा रिटायर होत आहे ही नवीन मालिका स्टार प्रवाहवर 2 डिसेंबरपासून चालू होणार आहे. त्यानिमित्त झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सादर केला गेला या मालिकेच्या एका प्रसंगाचे खास सादरीकरण. चला तर मग पाहूया हे खास सादरीकरण कसे आहे ते.
रिटायरमेंट या विषयाशी आपण किती लवकर जोडले गेलोय बघा ना. म्हणजे आपण पैसे कमवायला लागल्यापासनं रिटायरमेंटची स्वप्न आधी पाहायला लागतो. पैसे कमवून ठेवायचे, इन्व्हेस्टमेंट करायची, सेव्हिंग करायची, पण ते इन्व्हेस्टमेंट मोडायचं कधी? रिटायर झाल्यानंतर. कारण काय आहे, परदेशवारी बायकोला घडवायची आहे, मुलांना घडवायची आहे. मुलं करतील की आपलं आपण, पण बायकोला जर परदेशवारी घडवायची असेल तर रिटायरमेंट नंतर नक्की तुला परदेशात नेईन ही ग्वाही तिला आपणच देतो. अहो परदेशातच कशाला, तर घर, आपलं घर गावात एक छोटंसं टुमदार घर असावं अशी प्रत्येक मराठी मनाची इच्छा असतेच की. आणि म्हणून ते घर घ्यायचं आणि ते घर बांधायचं, मात्र घरात राहायला रिटायरमेंट झाल्यानंतरच जायचं, असं एक स्वप्न सुद्धा सर्वसामान्य माणसाने पाहिलेलं असतं. खरं तर रिटायरमेंट हे सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात आजूबाजूला घडणाऱ्या एक महत्त्वाच्या गोष्टींपैकीच आहे. आणि म्हणून हाच महत्त्वाचा विषय नेमका स्टार प्रवाह या वाहिनीने उचलला आणि बघा एक सुंदर छान मालिका आपल्या समोर लवकरच म्हणजे येत्या 2 डिसेंबरपासनं भेटीला येते.
अहो अहो, काय काय करताय? द्या माझ्याकडे, मी आवरते सगळं.
अगं, मुलं कुठे आहेत?
झोपली. अहो उद्या त्यांना ऑफिस आहे ना, त्यातून माहितीये का तुम्हाला समीर आणि सीमाने किती मेहनत घेतली बघा हे सगळी पार्टी अरेंज करायला.
हा.
या, मी ठेवते, तुम्ही झोपा बरं आता, मी आवरते सगळं.
आता आता हे सगळं आवरायला कधी गॅलेक्सी येणार की काय?
ती कसली आहे ते आवरायला? तिने मला 2 गाणी लावून थोडी मदत केली तरी खूप झालं, त्यातच खुश आहे मी.
तुझी कमाल आहे शुभा. कोणी एवढंस जरी तुझ्यासाठी केलं तर किती तुला बरं वाटतं ग, ते पण साध्या या यंत्राने.
यंत्र असलं म्हणून काय झालं, आपल्यासाठी कोणी थोडंसं जरी काहीतरी केलं ना तरी कृतज्ञता वाटायला पाहिजे की नाही.
खरंय खरंय. शुभा, ये जरा बस ना.
अहो बस काय, मला आवरायचंय, केवढा पसारा आहे, काय करताय तुम्ही?
आवरूया आवरूया ग, बस बस. मला तुला एक सांगायचं आहे, माझं आजचं सकाळचं स्वप्न.
हो ना, आता ते उद्या सकाळी सांगा.
हा. सकाळी सकाळी तुझं सुरू होईल. हं? डबे, बाटल्या, चहा, पाणी, वेळ असतो कुठे तुझ्याकडे माझ्यासाठी द्यायला?
बरं ठीक आहे, सांगा काय स्वप्न पडलं?
मला आहे ना बोरथळचं घर दिसत होतं स्वप्नात.
बोलतोय सगळं.
होय, म्हणजे अशी मस्त सकाळ होती, तू अशी अंगणात उभी.
हां.
तुला आठवत आहे का ग, आपलं नवीन लग्न झालं होतं, आपण गावाला गेलो होतो, <laughs> तेव्हा आंघोळ झाल्याबरोबर तू अंगणात यायचीस फुलं घेऊन जायला.
आठवतंय ना. आणि तुम्ही काहीतरी कारण काढून माझ्या मागे यायचा.
<laughs> ए चल, काहीतरीच काय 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 उगाच काहीतरी.
काहीतरी काय काय यायचा. बरं बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. हां, तर तुमच्या स्वप्नात मी अशी अंगणात उभी होते.
येस.
तुम्ही कुठे होता?
मी असा पडवीत असा झोपाळ्यावर असा चहा पीत.
हो, एकटेच?
नाही नाही, तुझा चहाचा कप होता ना बाजूला.
माझा चहाचा कप?
हो, कारण तू न पितास इकडे तिकडे तकतक करत फिरत होतीस.
ठीक आहे.
<laughs>
आणि आपली लाडकी नात सानू कुठे होती?
नाही नाही, सानू नव्हती, सानू नव्हती स्वप्नात.
सानू कशी नसेल, नीट बघा ना.
अगं नाही,
तुम्हाला सांगते, ते पाठीमागे आंब्याच्या झाडावरच्या फांदीवर चढून बसली असेल, म्हणून दिसली नसेल तुम्हाला.
अगं नाही ग बाई, ना नाही, सानू नव्हती.
सानू नव्हती.
छे.
मग समीर आणि सीमा कुठे होते?
समीर आणि सीमा त्यांना प्रत्यक्षात यायचं नसतं बोरथळला, स्वप्नात कसले येत आहेत. बोरथळच्या गावात फक्त तू आणि मी.
अहो, मला एक कळत नाहीये, म्हणजे तुमच्या स्वप्नात गावात आपण दोघंच होतो ना, मग समीर आणि सीमा सानूला कोणाजवळ ठेवून गेले असतील?
हा. तू काय वेडी आहेस का ग? स्वप्न होतं सांगितलं ना तुला, स्वप्नात फक्त आपल्याला हवं ते आणि तेवढंच दिसतं.
बरं बरं, म्हणून तुम्हाला स्वप्नात आपण दोघंच दिसलो का?
नशीब नशीब तुला कळलं. शुभा, मला आहे ना आता पूर्वीसारखं जगायचं आहे ग.
अहो, ते कसं शक्य आहे?
का का शक्य नाही मला सांग? आपण इथे मुंबईत आलो आणि मुंबईचा वेग शिरला आपल्या संसारात. आपण परत गावी जाऊ, म्हणजे आहे ना पूर्वीचा निवांतपणा परत आपल्या आयुष्यात येईल. बापरे, इथली सकाळ, <laughs> घाई गडबड माझी, मुलांची आणि आमच्या मागून तुझी. बापरे, इतकी वर्ष भराभरा कशी निघून गेली मला आठवत सुद्धा नाही. मला आठवतात ना ते पूर्वीचे बोरथळचे दिवस.
नाहीतर काय, इथे असल्यावरती तुमचा अर्धा वेळ जायचा प्रवासात, नाहीतर ते ऑफिसमध्ये. मी होते नातेवाईकांना तोंड द्यायला, मी आणि मुलं आपली तुमची वाट बघत बसायचो. खरं सांगू, तसे कष्ट आपण केले नसते तर मुलांची लग्न, शिक्षण कशी झाली असती? खूप जाणवायची तुमची कमी तेव्हा. नंतर सवय होऊन गेली.
पण मग आता आपण नवीन सवय लावूया ना.
नवीन सवय कसली?
हां, एकमेकांसोबत राहायची.
अहो, आता काय आपण वेगळे राहतोय का?
तसं नाही, तसं नाही. हे बघ, आता मला माझं स्वप्न पूर्णत्वाला न्यायचं आहे.
म्हणजे?
बरोबर. म्हणजे आता नाही का आपण दोघं रिटायर झालो.
अहो किल्लेदार, रिटायर तुम्ही झालाय, मी नाही झालीये.
हां हा, काहीतरीच काय, मी रिटायर म्हणजे तू सुद्धा रिटायरच.
अहो असं काय करताय तुम्ही? तुमच्या ऑफिसमधनं रिटायर झालाय, तुमच्या हुद्द्यावरनं रिटायर झालाय, मी काय केलंय?
अरे पण तू घर सांभाळलंस की.
अहो पण तुम्ही नोकरी केली, एवढे कष्ट काढले, पैसे कमवले, म्हणून मी घर सांभाळलं की नाही?
बरोबर, पण मी नोकरी केली कोणाच्या जीवावर? इकडे तू जर ठामपणे उभी राहिली नसतीस, मला सांग, इथे जर तू ठामपणे उभी राहिली नसतीस तर हे घर जे आता सुखी समाधानी दिसतं ते दिसलं असतं का? नाही ना? मग आता मी कसा रिटायर झालो तसं तूही रिटायर व्हायचं बस. हो, ये तू रिटायर व्हायचं आणि या होम ऑफिसमधून रिटायर व्हायचं म्हणजे व्हायचं.
हे काय तुमचं नवीन लहान मुलासारखं?
मग माझा हट्ट आहे असं समज. मला आता माझं पुढचं आयुष्य शांतपणे माझ्या बायकोसोबत गावी घालवायचं आहे.
अहो पण मुलं?
अरे ती काय आता लहान आहेत का? करतील की आपलं आपलं.
अहो असं काय करताय पण तुम्ही?
आपण नाही केलं का? नाही, मला आता काही ऐकायचं नाहीये. उद्या आपण आपल्या मुलांना सांगायचं काय?
काय सांगायचं?
हेच, आता नुसते बाबा नाही, आई आणि बाबा दोघेही रिटायर होत आहेत.
अहो काही काय बोलताय तुम्ही?
उद्या सांगायचं की आज? आज सांगूया.
आज आता झोपलीत मुलं.
हे बघ, आपल्या घरची मंडळी सगळी इथे जमलेली आहे, आपण सांगूया ना त्यांना.
नाही, सांगून बघा, त्यांचा तरी विश्वास बसेल का? आई आणि बाबा कधी रिटायर होतात का? नाही की नाही?
अरे का नाही होत, का नाही होत मला सांग.
जाऊ दे, मला वाद घालायचं नाही, मला खूप काम आहेत.
अगं अगं ए अगं ऐक माझं.
काय करायचं ते करा तुम्ही.
अगं हे असंच होणार आणि आपण पुन्हा पुन्हा अडकत जाणार.